शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल व पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता राज्य सरकारने नवीन नियम लागू केल्यानुसार तुम्ही जर ही तीन कामे केली तरच तुम्हाला आता पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. नेमकी ती तीन कामे कोणती आहे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तुम्ही येथे पाहू शकता, हा जी आर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे आणि हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. या जी आरची मुख्य माहिती म्हणजे कृषी विभागामार्फत राबवणीत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतक शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्याबाबत हा जी आर आहे. आणि आता ही तीन कामे शेतकऱ्यांना करावीच लागणार आहेत. चला पाहूयात नेमकं सविस्तर काय आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त उपयुक्त असे ही फार्मर I D आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न म्हणजे त्यांच्या शेतीची माहिती त्यांच्या आधारशी जोडून ती फार्मर I D तयार करून शेतकऱ्यांना एक कार्ड दिलं जातं व त्यामध्ये शेतकऱ्यांची सर्व माहिती असते. म्हणजे शेतकऱ्यांच्या माहितीचा संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्याची आणि शेतीची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्यांच्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D देण्यात येणार आहे. आणि ही I D आता पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या उद्दिष्टाने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचारधारी विचारधाराने होत आहे. त्यानु त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता काय निर्णय आहेत सविस्तर पाहूयात.
तर निर्णय क्रमांक एक असा आहे की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पासून दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. त्यानंतर दुसरा निर्णय आहे, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी मध्ये सर्व संबंधित यंत्रांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी असा निर्णय देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण नंबर तीनचं पाहायला गेलं तर शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी सल संलग्न गणित डेटा म्हणजे जमीन जिओ रेफरन्स पार्सेल डाटा आणि त्यावर घेतलेली पिके म्हणजेच डी सी एस ह्या कृषी विभागामार्फत वापरात येणार असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेरन्स ए पी आयद्वारे ॲग्रीस्टॅक ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वय समन्वयाने करावी असा निर्णय देण्यात आले घेण्यात आलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घेण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आता आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी असा निर्णय आहे. पुन्हा आपण महत्त्वाचं पाहायला गेलं तर प्रस्तुत शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उप उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि तोच शासन निर्णय हा आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फार्मर I D असणे हे अत्यंत गरजेचे झाले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता फार्मर I D तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन काढू शकता व फार्मर I D काढल्यानंतरच तुम्हाला आता नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही जर फार्मर I D लवकरात लवकर काढली तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. धन्यवाद.